नमस्कार. आज आपण अ, फुफनगरी या गावामध्ये आलेलो आहोत, तालुका जिल्हा जळगाव. शशिकांत मनोहर पाटील यांच्या शेतामध्ये आज आपण अ, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. शशिकांत पाटील हे जे आहेत हे केळीमध्ये अतिशय उत्कृष्ट काम करतात आणि त्यांना केळीमध्ये नवनवीन प्रयोग, नवनवीन शेतकऱ्यांकडे जाऊन त्यांचे अनुभव जाणून घेण्याचा त्यांना फार छंद आहे आणि त्या छंदातून त्यांच्या शेतामध्ये ते वेगवेगळा प्रयोग असा करत असतात. यावर्षी त्यांनी केळीमध्ये असाच प्रयोग केलेला आहे. या प्रयोगाबद्दल आपण अ, त्यांच्याशी माहिती जाणून घेऊ त्यांची. नमस्कार शशिकांतजी.
नमस्कार सर, नमस्कार.
शशिकांतजी, अ, तुम्ही ह्या केळीमध्ये ह्या वर्षी बदल केला आहे, तर असा नेमका बदल काय केलेला आहे यावर्षी?
लागवड सहित बदलून टाकली सर. आपण दरवर्षी पाच बाय सहावरती लागवड करत होतो.
अच्छा.
नवीन नवीन दोन चार ठिकाणी व्हिजिट केले आपण प्लॉट. असं पाहायला मिळालं की पट्टा पद्धत लावून बघू. सात बाय चारवरती लागवड केलेली आहे आपण.
हां.
अ- अतिशय उत्कृष्ट अशी केळीची वाढ झालेली आहे. त्याचा पेंढा एकदम व्यवस्थित झालेला आहे. आता त्याची रास किती पडते, उत्पन्न किती येतं त्याच्यावर आपल्याला समजेलच. आणि पाण्याचं नियोजन आपण पूर्ण netafim ठिबकनेच करतो. तुफान बी टाकले आपण आणि रेग्युलर त्यांची जे क्लास टूची नळी आहे ते बी तुफानच टाकलेली आहे. टाकताना तीन नळ्या टाकल्या आहेत, तुफानमध्ये टाकलेली आहे आपण. आजूबाजूला दीड दीड फुटावर एक एक दोन लिटरवाली त्यांची तुफानची एरीज एरीजची आहे त्याची.
एरीज एरीज नळी आहे.
हो, एरीज नळी आहे. पाण्याचा फ्लो शेवटपर्यंत एक समान आहे त्यांचा आणि उत्पन्नात कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारा असं ठिबक आहे ते. त्यामुळे त्या ठिबक व्यवस्थित सिंच शेवटपर्यंत झाड झाड काटून मोकळं होतो माणूस.
अच्छा. अ, या ठिकाणी जी तुम्ही ड्रिपलाईन, तीन ड्रिपलाईन या ठिकाणी वापरलेल्या आहेत, बरोबर? पूर्वी तुम्ही तीन ड्रिपलाईन वापरत होते, अ, कसं हे होतं अगोदर?
नाही, आम्ही आधी एकच लाईन टाकत होतो, ड्रीप लाईनची एकच लाईन टाकत होतो.
अच्छा.
ह्या वर्षी केला आहे तो प्रयोग आपण.
अच्छा, म्हणजे यावर्षी तुम्ही पहिल्यांदा अ, असा प्रयोग केला आहे की अ, सुरुवातीला एक ड्रिप लाईन आणि त्याच्यानंतर मग पुन्हा अजून अ, साधारणपणे एक दोन महिने, दीड महिन्यानंतर डबल नळी टाकली, म्हणजे दीड फुटावरती ए- एका बाजूला अजून एक नळी आणि दुसऱ्या बाजूला अजून एक नळी, अशा तीन नळ्या तुम्ही टाकलेल्या आहेत.
हो, दीड महिन्याने डबल नळी टाकून घेतली. बरोबर बरोबर.
बरं, तिघही ड्रिप लाईनचा डिस्चार्ज सारखा आहे? अ,
हो, समान आहे, दोन लिटर आहे
अच्छा, तिघही अ, म्हणजे तिघही ड्रिप लाईनचा डिस्चार्ज जो आहे तो सव्वा फुटावरती दोन लिटरचा आहे.
ती दोन लिटर. बरोबर.
बरं. आणि तुम्ही जे मग चालवताना म्हणजे तुम्ही या ठिकाणी सबमेने एकच आहे वेग?
नाही नाही, दोन लिटर जे आहे ते बारा एम एम जे आहे त्याला सबलाईन वेगळी आहे.
हां हां
जे तुफान जे टाकलेले आपण सोळा एम एममध्ये त्याला बी ठिबक वेगळी, सबलाईन वेगळी आहे, त्याला अडीच इंची सबलाईन दिलेली आहे आपण.
हां हां. अच्छा
त्याचे व्हाल वेगळे आहे. हे दोन जे बारा एम एम लॅटरल टाकले त्याला त्याचे सबलाईन दोन इंची आहे, त्याचे व्हाल वेगळे आहे. एका टायमाला तुफान चालवतो, एका टायमाला हे दोन बारा एम एमवाली हे चालवतो आपण.
अच्छा, म्हणजे दोन अ, टप्प्यामध्ये चालवतात.
हो, बरोबर
म्हणजे ब- आजूबाजूच्या जो दोन नळ्या आहेत या बारा एम एमच्या आहेत आणि अ, त्याची वेगळी सबमेन आहे आणि मधली जी ड्रीप लाईन आहे तुफान नावाची जी आहे नेटाफिमची, तर तिची सबमेन तुम्ही वेगळी ठेवली आहेत आणि तुम्ही दोघं वेग जे आहेत ते वेगवेगळ्या वेळेस चालवतात.
बरोबर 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 बरोबर.
बरं, आता हा प्रयोग करत असताना तुम्हाला सध्या स्थितीला काय फरक जाणवतो आहे वाढीमध्ये?
वाढीमध्ये त्याची अनुकूल वाढ झाली, अशी पाहिजे तशी वाढ झालेली आहे. त्याचा गुच्छा वगैरे कुठे दिसत नाही आहे आणि पानंसुद्धा त्याचे ड्रॉप होत नाही आहे.
हां,
शेवट एक दोन पान कुठे कुठे गेलेलं आहे. आता इतर ठिकाणी प्लॉट बघतोय मी, पाच बाय माझा बी पाच बाय सहावरती एका ठिकाणी चार चार पानं ड्रॉप होऊन गेलेले.
बापरे, चार
हो.
चार चार हो चार चार पानं ड्रॉप होऊन गेले.
चार पानं पडले आहेत आणि या ठिकाणी तुमचे एकट दुक्कट पान कुठेतरी हे झालेलं दिसतंय.
एक एकच एक हां बस यो हो ड्रॉप झाला आहे.
म्हणजे हा जो फरक आहे हा तुम्ही जे अंतर वाढवलेलं आहे आणि जे ड्रिपलाईन ज्या तुम्ही हे केलेले आहेत त्याच्यामुळे जाणवत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
बरं, आता बुंध्याची साईज, केळीची जी समान किंवा ज्याला आपण न थांबता जी वाढ होते आहे हे पाहून तुम्हाला काय वाटतं की या प्रयोगाचं जे हे आहे म्हणजे रिझल्ट जो आहे तो कसा येईल असं वाटतंय तुम्हाला?
अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट येईल त्याचा. पेंद्याची साईज वगैरे बी चांगली आहे आणि अपेक्षित उत्पन्न जास्तच येणार आहे या प्लॉटमध्ये.
किती अपेक्षित वाटतं तुम्हाला?
नाही,
अगोदर किती घेत होते आणि आता
बरोबर.
आता याच्या अगोदर आम्ही सिंगल लॅटराईन टाकतच होतो, अठ्ठावीसची सत्तावीसची अशी रास पडत होती.
किती?
यावर्षी तीस बत्तीसच्या वरतीच रास जाईल आमची असा अंदाज दिसतोय या प्लॉटवर.
म्हणजे पूर्वी तुम्ही अठ्ठावीसच्या आसपास सत्तावीस अठ्ठावीसची रास घेत होते, आता तुम्ही बत्तीसच्या वरती जाणार, म्हणजे साधारणपणे तीस टक्क्याच्या वरती तुम्हाला रिझल्ट.
बरोबर. हो, एका झाडामागे चार किलोने वेट वाढणार आपला,
वा, एका झाडाला चार किलोच्या वरती
वाह!
वेट वाढणार.
वजन येणार आहे, म्हणजे खूप चांगलं उत्पादन तुम्ही या ठिकाणी घेणार आहेत.
हो.
तर मला एक सांगा की आतापर्यंत जो घेतलेला अनुभव आहे, म्हणजे आता एक जवळपास एक सहा महिने होत आले या केळीला, तर ह्या अनुभवातून तुम्ही तुमचे जे इतर शेतकरी बांधव आहेत, गावातले असतील किंवा परिसरातले असतील, तर त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
नाही, त्यांना तर मी तर आमच्या गावातील जेवढी बी मंडळी आहे, जे केळी बागायतदार आहे, त्यांना सांगतो की नेटाफिमस ठिबक टाकायची, दुसरी लोकल टाकू नका. शेवटपर्यंत बांधाचं एकही झाड तुमचं वाया जाणार नाही एवढी गॅरंटी आहे. त्यामुळे त्यांना सांगतो मी नेटाफिम म्हणजे नेटाफिम.
बरं, तुम्ही नेटाफिम एवढ्या म्हणजे ताकदीने बोलतात, म्हणजे कंपनीची मंडळी कदाचित एवढं ताकदीने बोलणार नाही, पण तुम्ही नेटाफेमच घ्या असं शेतकऱ्यांना आवर्जून आव्हान करतात ते, तर नेटाफेमच का बरं?
नेटाफिमचं गणित एक आहे सर, मी सांगतो तुम्हाला. कमी वेळामध्ये जास्त क्षेत्र ओलं करून घेणे. हे लोकल ठिबक टाकल्याने कमी वेळामध्ये कमी क्षेत्र बी ओलं होणे आणि जमिनीत जास्त विष पाजणे आहे पाणी जास्त दिल्यामुळे जमीन लवकर उतार होते.
बरोबर.
जेवढं कमी पाणी, जेवढी ताण आहे तेवढं जर माणसाला पाणी दिलं तर त्याला व्यवस्थितच वाटणार आहे.
वा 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 वा. अ, अतिशय छान असे तुमचे विचार आहेत. अ, तुमची निश्चितपणे केळी चांगली येणार याबद्दल अ, निश्चितपणे आम्हालाही खात्री आहे. तुम्हाला असंच यश वर्षानुवर्ष येत राहो अशी सदिच्छा मी व्यक्त या ठिकाणी करतो. नमस्कार.
नमस्कार.